नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील शिरंबे गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी सालाबादप्रमाणे दिनांक 23 मार्च रोजी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून हे मैदान कशा पद्धतीने पार पडणार आहे, या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत, त्याचबरोबर हे मैदान कशा पद्धतीने तयार करण्यात आलं आहे, हे सगळं आपण आयोजकांकडनं या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
माझं नाव राहुल अंकुश भोसले.
बरं, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, किती तारखेला मैदान संपन्न होते आणि कशानिमित्त मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे?
तर हे आमचं जे आता जे आपण उभं आहे हे आहे शिरंबेगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथील गेले 100 वर्षे परंपरा असलेलं एक बैलगाडा शर्यतीचं प्रख्यात मैदान. आणि हे खरं बघायला गेलं तर अख्ख्या अखंड महाराष्ट्राला आनंदाची पर्वणीच आहे, कारण आमचं मैदान आहे हे पीर साहेब उरूस ह्या यात्रेनिमित्त सालाबादप्रमाणे नियमित भरवलं जातं. ही आपल्यासाठी एक पर्वणीच आहे. तर आम्ही आता येत्या 23 तारखेला रविवारी सकाळी ठीक 9 वाजता इथं आम्ही मैदान चालू करत आहोत.
बरं दादा, मैदान आदत आहे का ओपन आहे?
आपलं हे मैदान ओपनच आहे.
परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
परवानगी पूर्ण झालेली आहे.
बरं, मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सांगा.
मैदानाचं बक्षीस स्वरूप असं राहील की प्रथम क्रमांकास बक्षिसास 71,000 रुपये रोख रक्कम, त्यासोबत मानाची गदा आणि मानाच्या ढाली आपण देत आहे.
किती ढाली देणार आहे तुम्ही?
3 ढाली देत आहे आपण.
बरं, दुसरं बक्षीस?
दुसरं बक्षीस आहे 51,000 रुपये आणि मानाच्या 3 ढाली.
तिसरं?
तिसरं बक्षीस आहे 41,000 रुपये आणि मालाच्या 2 ढाली.
चौथं?
चौथं बक्षीस आहे 31,000 रुपये रोख रक्कम.
त्यात पाचवं?
पाचवं आहे 21,000 रुपये.
सहावं?
सहावं आहे 15,000 रुपये रोख रक्कम.
आणि सातवं?
सातवं आहे 10,000 रुपये, 11,000 रुपये रोख रक्कम.
ऑनलाईन नोंद चालू झाली का?
ऑनलाईन नोंद चालू झालेली आहे आज सकाळपासून.
कशा पद्धतीने प्रतिसाद आहे? सकाळपासून किती गाड्या नोंद?
खूपच प्रतिसाद झालेला आहे. आम्ही पाहायला गेलं तर जागेच्या अभाव आणि थोडंसं दिवसाचा वेळ लवकरात लवकर मैदान उरकायच्या दृष्टीनं आपण 300 गाड्यांची नोंद प्रथम घेणार आहे आणि आत्ता जवळजवळ 150 गाड्या नोंद झालेली आहे.
बरं बरं. आणि कशा पद्धतीने मैदान कशा पद्धतीने तयार करण्यात आले, कसं पद्धतीने तुम्ही सर्व ग्रामस्थांनी तयारी केलेली आहे?
आता तसं पाहायला गेलं तर आमचं गाव हे पूर्ण बागायत आहे. गेल्या वर्षी पावसाळा चांगला झाल्यामुळं की आता असं कंडिशन झालेलं आहे की इथं शेतीला पूर्णपणे सिंचनाखाली असल्यामुळं बागच शिल्लकच नव्हते शेत, परंतु गावची अखंड परंपरा खंडित होऊ नये म्हणून येथील आमचे शेतकरी त्यांनी खूप सहकार्य करून त्यांचे चालू पिकं आम्हाला मोडीस देऊन ती रान तयार करण्यास परवानगी दिलेली आहे. या काळ्या मातीतले इथले 2 पिकं आम्ही काढून हे रान तयार केलेलं आहे, का तर आमचे परंपरा अखंडित राहावी यासाठी. तर त्या शेतकऱ्यांचा आम्हाला खरोखर मनापासून आभार, त्यांच्यासाठी त्यांच्यामुळेच ह्या वर्षीचं मैदान अखंड महाराष्ट्राला पाहायला मिळणार आहे.
बरं, आता या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल?
आम्हाला असं आव्हान आहे की हे खास मैदान जे आहे आमचं पारंपरिक हे यात्रेचं मैदान आहे आणि इथं कोणत्याही प्रकारची पार्सलिटी होत नाही आणि त्यामुळं खरं तर इथं या बैलांना आपल्या एक मोठी संधी असते नाव करायसाठी, कारण इथं आज गरिबाचा जरी बैल असला तरी त्याच ताकदीनं इथं त्याचं नाव होऊन जातं आणि हे नाव जर आज कदाचित तुमचंही बैलाचं होऊ शकतं, तर तुम्ही इथं या, अवश्य या आणि आनंद घ्या बैलाचा, आपल्या शर्यतीचा मैदानाच्या आणि मोठ्या संख्येने येऊन शांततेत कार्यक्रम सहकार्य करा यात्रा कमिटी.
हे मैदान संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना, महाराष्ट्र राज्य, कोरेगाव तालुका यांनी घालून दिलेल्या नियम
हो, त्या नियमानुसारच आहे. प्रवेश फी 799 रुपये आपण ठेवलेली आहे.
बरं, चालते. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
माझं नाव आकाश श्रीधर भोसले.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? या मैदानाची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे. तीन जे हिरे आहेत ते या मैदानामध्ये उपस्थित राहणार आहे.
आपल्या मैदानामध्ये सर्व शिरंबे ग्रामस्थ आणि सँडियन यादव यांच्या सहकार्यातून दरवर्षी काय ना काहीतरी नवीन संकल्पना असते. गेल्या 2 वर्षापूर्वी आपण सप्तहिंद केसरी मोठा लक्ष आणि छोटा लक्ष एकत्र आणलेले. त्यानंतर दुसऱ्या वर्षी बकासुर आणि बिंदोडचा बादशाह मथुर एकत्र आणलेले. नंतर ह्या वर्षी सँडियन यादव आणि सर्व शिरंबे ग्रामस्थांच्या संकल्पनेतून आणि सहकार्यातून आपण जनरलमध्ये कोल्हापूरमध्ये जो पळतो तो हरण्या, बिंदोडचा बादशाह सोन्या आणि सप्तहिंद केसरी सुंदर या तीन अस्सल खिलार बैल एकत्र आणत आहोत.
तीन अस्सल खिल्लार बैल एकत्र येणार आहेत, त्यामुळे मोठ्या संख्येने या ठिकाणी प्रेक्षकांची गर्दी होणार आहे. कशा पद्धतीनं सगळं नियोजन करण्यात आलं आहे, गर्दीवरती कंट्रोल करायचं वगैरे?
प्रेक्षकांची गर्दी झाली तरी आम्ही संपूर्ण मैदानाला दोन्ही साईडला 50-50% बॅरिगेटिंग केलेलं आहे आणि बैलांची जी व्यवस्था आहे ती मैदानापासून जरा समोर केलेली आहे, त्यामुळं निवारा लांब केलेला आहे, त्यामुळे बैलांचा आणि मैदानाला कुठल्याही प्रकारचा पब्लिकचा अडथळा होणार नाही.
निवारा लांब केलेला आहे. बरं, आता आपण वळूयात मैदानाकडं. मैदानाचं रान कसं आहे?
मैदानाचं रान हे पूर्ण काळवटीत आणि मातीचं रान आहे. आपण इथून ऊस काढून रान तयार केलेलं आहे. मैदानाचा पल्ला संपूर्ण 900 फूट आहे.
एकूण मैदानामध्ये किती फाट्या आहेत?
मैदानामध्ये एकूण फाट्या 7 आहेत.
फाटीच्या आत आतमधलं अंतर किती?
फाटीतले दोन्ही फाटीं तासांमधील अंतर 13 फूट आहे.
खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
एका ठिकाणी 5 ते 7 गट उभे राहू शकतात.
त्याचबरोबर ओपनचं मैदान आहे, त्यामुळे पल्ला किती ठेवण्यात आला आहे?
पल्ला ओपनचं मैदान असल्यामुळे पल्ला आपण 900 फूट ठेवलेला आहे.
निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी 700 ते 800 फूट रान शिल्लक आहे.
त्याचबरोबर या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
नाही, मैदानाच्या आजूबाजूला कोणती विहीर, ओढा, नाला, डोंगर, बांध, झाड अशा प्रकारची अपघात होईल अशी कोणतीही वस्तू अडथळा इथे नाही.
आणि एकूण किती टक्के बॅरिकेड आहे?
बॅरिगेटिंग दोन्ही साईडला 50-50%.
ज्या दिवशी मैदान संपन्न होणार त्या दिवशी दिवसभर या ठिकाणी ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली का?
पूर्णपणे ॲम्ब्युलन्सची सोय केलेली आहे.
त्याचबरोबर पशुवैद्यकीय अधिकारी
पशुवैद्यकीय डॉक्टर हे दिवसभर इथे उपस्थित राहणार आहेत.
मैदानाचं एक्झॅक्ट लोकेशन काय, ह्या जागेला नाव काय?
मैदानाचे जागा शिरंब्यातून आल्यावर गोळेवाडी रस्ता.
गोळेवाडी रस्त्याला हे मैदान आहे. गोळेवाडीत यायचं म्हटलं तर कुठून कुठून रस्ते आहेत कसे?
कोरेगावमधून पण आहे, शिरंब्यातून पण आहेत, एकांबीमधून पण आहेत.
बरं, त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान संपन्न आहे त्या दिवशी दिवसभर पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत का?
हां.
पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था?
पिण्याच्या पाण्याची टँकर सोय केलेली आहे. तर 2-3 मोटरी आहेत, 3 मोटरी चालू राहणार आहेत दिवसभर.
चालू राहणार आहेत. बरं, तर आता आपण वळूयात या मैदानाच्या नियम अटींकडं.
दादा, या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जो शरीराचा कोणता अवयव पूर्ण पुढं असेल, पाय असू दे नाहीतर शरीर असू दे, त्या अवयवावर बैलांना निकाल दिला जाईल.
त्याचबरोबर गटाला अथवा सेमीफायनलला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीने निर्णय असेल? गटाला कसा?
गटाला जर सामना झाला तर सामना दिला जाईल आणि सेमीला जर सामना दिला झाला तर त्या दोन्ही मालका संगनमत करून किंवा चिठ्ठी टाकून गाडी त्यातली एकच गाडी पळवली जाईल.
गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या बैलगाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल.
ती गाडी पूर्णपणे बाद केली जाईल आणि ड्रायव्हरला पण पूर्णपणे एका दिवसासाठी बॅन केलं जाईल आमच्या मैदानात.
त्याचबरोबर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
3 गटाचा.
बरं, त्याचबरोबर दादा, अशाच प्रकारचं कृत्य जर फायनलला करण्यात आलं तर ती गाडी निकालास पात्र राहील का? तिला रोख रकमेचं बक्षीस मिळेल का?
नाही, ती गाडी जर फायनलला पात्र आहे, जरी फायनलला पात्र असली तरी तिला कोणत्याही बक्षीस दिलं जाणार नाही.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली का?
पट्टीची खालच्या ठिकाणी पण पट्टीची सोय आणि वर पण आहे.
खाली पट्टीचे तिथं कॅमेरा आहे का?
हो, पट्टीच्या इथं पण कॅमेरा, निकाल रेषेसमोर 2 कॅमेरा आहेत आणि पट्टीच्या सुट्टीला पण खाली एक कॅमेरा आहे.
निकाल रेषेसमोर कॅमेरा आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवरून होणार आहे?
STC लाईव्हवरून आणि
खाली झेंडा पंच म्हणून कोण आहेत?
आपले कोरेगावचे सुप्रसिद्ध झेंडापंच धनावडे बापू,
या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
प्रताप तात्या धांदोरे आणि विकास जगदाळे सर कुमटे.
हां, त्याचबरोबर दादा, ओपनचं मैदान आहे, त्यामुळे लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे?
लॉबीटला निकाल असणार आहे, परंतु जर तास पलटी झालं तर त्या गाडीला निकाल दिला जाणार नाही.
हां, बरं, त्याचबरोबर खाली पट्टीची व्यवस्था आहे, तिथं कशी नियमावली असणार आहे?
पट्टीचे जिथं पट्टी आहे तिथं गट सुटताना जर त्या बैलाचा किंवा सुट्टी मेकरचा जर पाय पुढे पडला तर ती गाडी पूर्णपणे निकालात जरी पात्र झाली तर गाडी ती पूर्णपणे बाद केली जाईल.
त्याचबरोबर दादा, डबल बैल पडला तो ऑब्जेक्शन घेण्यासाठी कसा कालावधी असणार आहे?
कालावधी राहिला जाईल. डबल बैल पळायला निदर्शनास आल्या तर ती गाडी आणि बैल पूर्णपणे बाद केला जाईल.
बरं, आता ऑनलाईन नोंद चालू आहे, कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतोय?
ऑनलाईन नोंद चालू आहे, बऱ्यापैकी 50% नोंद आत्तापर्यंत पूर्ण झालेली आहे आमची. कालपासून ऑनलाईन नोंद पूर्ण झालेली आहे. उद्या रात्री 10 वाजेपर्यंत ऑनलाईन नोंद चालू राहणार आहे.
बरं, काय आव्हान करतात महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना?
सर्व बैलगाडी मालकांना आणि शौकीनांना विनंती आहे की सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आमच्या मैदानाची, आमच्या यात्रेची शोभा वाढवावी. मैदान हे आमचे पूर्ण रितसर आणि पारदर्शक होते. आम्ही सांगण्यापेक्षा जेव्हापासून मैदान चालू झाले ते हे आमचं चौथं मैदान आहे.
हां,
गावगाडी असू दे नाही तर कोण पण असू दे, आम्हाला इथं कोणावरच अन्याय केला जात नाही.
संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य कोरेगाव तालुका यांनी घालून दिलेल्या नियमाटीनुसार
हो, यांनी त्या अखिल भारतीय संघटनेच्या नियमाने सगळं मैदान पूर्ण होईल.
बिंदोडचा बादशाह मोठा सोन्या 50-50 असेल, त्याचबरोबर सप्तहिंद केसरी सुंदर असेल किंवा हरणे असेल, त्याला पाहण्यासाठी मोठ्या संख्येने प्रेक्षक येणार आहे, त्यामुळे प्रेक्षक कंट्रोल करण्यासाठी कशा पद्धतीने तयारी करण्यात आलेली?
प्रेक्षक कंट्रोल करण्यासाठी आम्ही दोन्ही साईडला बॅरिगेटिंग ठेवलेलं आहे. त्याशिवाय जी बैलांचा मंडप आहे तो फाटीपासून जरासा लांब ठेवलेला आहे, त्यामुळे याचा मैदानाला कुठलाही अडथळा होणार नाही.
चालतंय, धन्यवाद दादा.
मित्रांनो, शिरंबे गावातील ज्येष्ठ नागरिक आहेत, आप्पा आहेत. आप्पा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, कशा पद्धतीने तुमच्या सगळ्या सर्व ग्रामस्थांची तयारी सुरू आहे मैदानाची?
ग्रामस्थांची तयारी अशी आहे की शेतीवाल्या शेतकऱ्यांनी चालू पीक काढून आम्हाला जागा दिली का तर 100 वर्षे परंपरा चालू राहील म्हणून. हां, ह्याचा सर्वांनी फायदा घ्यावा, मोठ्या संख्येने सर्वांनी उपस्थित राहून आनंद घ्यावा, तसा आणि सहकार्य करावं.
चालते, धन्यवाद.